नमस्कार, मी स्मिता, Smita Creationमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण राख्या शिकणार आहे. आता राखी पौर्णिमा येईल तर राख्या तुम्हाला शिकवणार आहे मी. तर त्या राख्या 2-3 प्रकारच्या आहेत, तर मी शिकवेल तसं तसं तुम्हाला व्हिडिओ टाकणार, ते तुम्ही घरी करा. आपल्या स्वतःच्या भावाला तुम्ही तुमच्या हाताने बनवलेली राखी यावर्षी बांधणार. आता आपण ही राखी शिकणार आहे. तर या राखीला लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे बघा, या राखी बनवण्यासाठी आता लागणारं साहित्य हे बघा, हे 6 नंबरचे मणी, हे रंगीत मणी घेतलेले आहे 6 नंबरचे, आणि हा सोनेरी मणी जो आहे तो 10 नंबरचा आहे. ही कैची, ही सुई लागणार आहे, आणि हा दोरा जो आहे हा इथे बांधायला मी घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही लेस किंवा फ्रेंडशिप बेल्ट वगैरे बांधू शकता. आणि हा नायलॉन धागा नेहमीप्रमाणेच. तर करायची सुरुवात. हे बघा, पहिले सुरुवातीला आपल्याला 6 मणी घ्यायचे. 6 मणीचा आपल्याला गोल करायचा आहे. हे बघा, मी हे तुम्हाला ही डिझाईन तशी बरेचदा सांगितलेली आहे, तरी सुद्धा मला आता हे सांगते. हे बघा, असं गाठ पॅक करून घ्यायची आहे. हे बघा, आता पुढचे हे घ्यायचे मणी आपल्याला. पुढचे मणी घेऊन आपल्याला 5 मणी ओवायचे आहे. पुढचे आपल्याला 2-3 मणी, 3 तरी घेतलेच पाहिजे, किंवा पूर्ण मण्यातून काढली तरी चालणार आहे, एवढा टाईट होते विण आपले. ही बघा, 5 मणी घ्यायचे आता आपल्याला.
हे 5 मणी घेतल्यानंतर इकडनं असा हे घ्यायचं आहे. बघा आला गोल. असंच करायचं आहे आपल्याला. हे साईडचे हे 2 मणी घेऊन घ्यायचे आणि मग हा वरचा मणी, परत 5 मणी ओवायचे, परत 5 मणी ओवायचे आहे. असं करून आपल्याला षटकोन तयार करायचा आहे. हे बघा, हे षटकोन बनवण्यासाठी मी 3 हे बनवलेले आहे, 3 वर्तुळ बनवले, 3. आता आपल्याला याच्यावरती घ्यायचे 2 घर करायचे. हे बघा, हे 2 मणी आधी घेऊन घ्यायचे आणि हा मणी आपल्याला हे 2 मण्यांचं काम आहे. आता 4 मणी ओवायचे आहे आपल्याला. 4, त्यातले 2 घ्यायचे, त्यामुळे इथे 4च मणी ओवणार आहे आपण. हे बघा, 4 मणी ओवल्यानंतर हे 2 मणी घ्यायचे आहे आपल्याला. हे 2 मणी, आता 4 आले का? ठीक आहे. आता हे पुढचे 2 मणी घेणार आहे मी, पुढचे 2 मणी. तर आता 3च मणी ओवायचे आपल्याला, कारण हे 3 मणी घ्यायचे आहे, त्यामुळे मी 3च मणी ओवणार आहे. हे बघा, हे 3 मणी ओवल्यानंतर हे हा मणी घ्यायचा आहे साईडचा. हा घेतल्यानंतर हे 2 परत पुढचे घ्यायचे. हे बघा, आता हा इकडचा भाग झाला. इकडे करण्यासाठी आपल्याला आता ही सुई इकडे न्यायची आहे, हीच सुई तिकडे घ्यायची आपल्याला. हे बघा, असं असं घेऊन आता हे 2 मणी घ्यायचे मधले. तुम्हाला एकदम 2 घेता नाही आले तर एक एक घेऊ शकतात.
आता जसं इकडच्या साईडला केलं आपण पहिले 4 मणी सुरुवातीला, नंतर 3 मणी, तसंच आता हा षटकोन आपल्याला तयार करायचा आहे. इकडनं पण असंच करायचं. हे बघा आता ही जी साईडची हे पट्टी आहे ती शिकवणार आहे मी आता. हे बघा, हे मधले 2 मणी घ्यायचे आहे आपल्याला. हे मधले 2 मणी घेतले. आता आपल्याला 4 मणी ओवायचे त्यात. हे बघा, हे 4 मणी ओवले. याच्यातून परत आता काढायचं. हे बघा असंही. तर आता असं फिरवून घ्यायचं म्हणजे मग आपल्याला सरळ पडतं करायला. हे मागे पण सांगितलेलं आहे मी. हे असं आता हे 2 मणीवरचे परत 4 मणी ओवायचे आहे आपल्याला. तर 4-4 मणी ओळून परत इथूनच काढायचे आहे. असं करत आपल्याला ही पट्टी तयार करायची आहे. ही अशी पट्टी तयार करायची आहे. हे बघा आता असे हे 3 हे तयार केलेले आहेत मी राऊ वर्तुळ. आता बघा, आता आपल्याला रंगीत मणी कसे लावायचे हे शिकायचं आहे. हे जे आहे हे मणी केल्यानंतर ही वायर इथूनच आपण मी मण्यांमधून इकडे आणलेली आहे. तर आता पुढचा मणी जो घ्यायचा आहे, हे बघा हा पुढचा मणी घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मणी ओवायचे, हिरवा मणी ओवायचा आहे. हे बघा आता हिरवा मणी ओवला तर या मण्यातून तिकडनं तशीच सुई टाकायची अशी, मणी मध्यभागी येतो नाहीतर मग तो साईडला जातो मणी. हे बघा असा असेच मणी सगळे असेच घ्यायचे आहे आपल्याला. मध्यभागी फक्त गोल्डन मणी येईल. हे बघा आता हा मणी पुढचा घेऊन हा मणी घ्यायचा आपल्याला. हा एक, हा साईडचा एक घ्यायचा.
हा मणी ओवल्यानंतर आता आपल्याला चॉकलेटी मणी घ्यायचा आहे एक, आणि मग गोल्डन घ्यायचं आहे. हे बघा असं. आता गोल्डन घेणार मी. आता हे अशा प्रकारे तुम्हाला करायचे आहे तयार. हे बघा असं आलं लक्षात? असं तुम्ही करायचं. आणि ही जी पट्टी इकडे वाढवलं मी, तसंच इकडे दोन मण्यांपासून इकडे घ्यायचंय तुम्हाला आणि याला लेस किंवा दोरा बांधायचा आहे. तर हे बनवायच्या वेळेस तुम्ही धागा मोठा घ्या, म्हणजे एका धाग्यामध्ये आपलं अखंड पूर्ण होईल, नाहीतर मग तुकडे जोडावे लागतात. तर मी काय हे शिकवायचं होतं म्हणून एवढा छोटा घेतलेला इथे, पण इथे मी अखंड घेतलेला होता एक पूर्ण. ही बघा, ही राखी हाताला छान दिसते. तुमच्या भावासाठी पण बनवा तुम्ही आता. आज आपण एक राखी शिकलेलं आहे. तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या राख्या या शिकवणार आहे मी. तर तुम्ही जर माझं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब लगेच करा. तर तुम्हाला माझ्या सर्व प्रकारच्या राख्या तुम्हाला शिकायला मिळतील. रक्षाबंधनपर्यंत सर्व राख्या शिकवेल मी. तर जर माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.